अचानक मित्र आणि आचार्य रंगा चौक मंडळाकडून प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त दीपोत्सव साजरा करण्यात आला.
आचार्य रंगा चौकात अयोध्येत झालेल्या प्रभू श्रीराम प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त अचानक मित्रमंडळ आणि आचार्य रंगा चौक नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीनं प्रभू श्रीरामांची महाआरती करण्यात आली. यावेळी अक्षता सोहळा देखील मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला. या निमित्तानं जय श्रीरामच्या जयघोषानं रंगा चौक परिसर दणाणून गेला होता. याप्रसंगी माजी नगरसेवक अमर पुदाले यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान सायंकाळी दीपोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी परिसर दिव्यांच्या झगमगाटात उजळून निघाला होता. याप्रसंगी हरिप्रसाद चरकुपल्ली, विलास सोमा, निलेश मच्छा, विनोद सोमा, नागेश पोगुल, श्रीधर दंडी, नागेश सोमा, नितीन चरकुपल्ली, आशिष कनकट्टी, बालाजी येदूर, विनायक येदूर, रोहित पोगुल, पवन उडता, रोहित सोमा, विनायक येदूर यांच्यासह रामभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ओम श्री रामचंद्र देवताय बृहस्पतिर्देवे नानागन्धे सुसंयन्तो आग्रदेवानं धूपोऽयं प्रतिगृह्यतां दिव्यः धूपं ग्रापं समर्पयामि. ओम सन्नौ बन्धुर्जन्यतस धाता दामानि वेद भुवनानि विश्वा यत्र.